मी रतन टाटांना इथे आणलं, नाशिकमध्ये आणलं. रतन टाटा माझं पुढचं काम करण्यासाठी mumbai मधला एक, एक दादरचा आपला चौपाटी ते करायला तयार झाले. जवळपास चौदा पंधरा कोटी रुपये त्यांनी या बोटॅनिकल गार्डनवरती घातले. इतके राजकारणी होऊन गेले, इतक्या राजकारण्यांचे इतक्या उद्योगपतींशी संबंध आहेत. <clears throat> Sharad पवारांचे तर फक्त त्यांच्याशीच आहेत. आमच्या एका माझ्या मित्राने फार छान एक लेख लिहिला होता की शरद पवारांना गरिबांची नावं लक्षात असतात आणि श्रीमंतांची कामं लक्षात असतात. अनेक जण बोलतात ना, अरे मला पवार साहेबांनी नावाने हाक मारली, तुझं नाव लक्षात असणार, तुझं काम लक्षात नसणार. अनेक गोष्टी आम्ही नाशिकमध्ये केल्या, पाच वर्षाच्या आत केल्या, पाच वर्षाच्या आत. हे तुमच्याकडचे कारंजे असतील, इकडचा तुमचा ट्रॅफिक पार्क असेल, पुढची पाच वर्ष मिळाली असती अजून प्रचंड गोष्टी झाल्या असत्या ज्या आजपर्यंत maharashtra मधल्या कुठच्याही शहरामध्ये झालेल्या नाहीत, अशा गोष्टी त्याच्या पुढेही अजून झाल्या असत्या. याला शहरासाठी काम करणं म्हणतात, ह्याला लोकांसाठी काम करणं म्हणतात, याला शब्द जो दिलाय ना आपण तो पूर्ण करणं म्हणतात. आगी लावत नव्हतो बसलो मी. आणि आम्ही काय करणार? आम्हाला समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणे पुतळा उभा करायचा आहे. कसा उभा करणार? काही मागचा पुढचा कसलाही विचार नाही. आम्ही फक्त पुतळे उभे करतोय. तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे त्रेसष्ट दिवस त्या पुतळ्यांवरती धूळ असते आणि जयंत्या आणि पुण्यतिथ्यांना फक्त तो धुतला जातो आणि हार घातला जातो. आमचा विषय संपला. जर छत्रपती शिवाजी महाराजांचं जर समजा स्मारक बनवायचं असेल, अहो शिवछत्रपतींचे आमचे गडकिल्ले उभे केले ना, आमच्या पुढच्या पिढ्यांना आम्हाला सांगता येईल, अरे आमचा राजा कोण होता, त्याने काय केलं, या देशाला विचार दिला त्या माणसाने. स्वराज्य, स्वतःचं राज्य. आजपर्यंत सगळ्या बाहेरच्या लोकांनी या हिंद प्रांतावरती राज्य केलं, पण या हिंद प्रांतामध्ये एक माणूस उठला आणि ज्याने एक आवाज दिला, स्वराज्य. इथे राज्य कोण करणार असेल तर आम्ही राज्य करू, तुम्ही नाही करायचं राज्य.
हा ज्या माणसाने आम्हाला तो स्वाभिमानी कणा दिला त्याच्याबद्दल आम्ही काय करतोय? आम्हाला त्यांची मंदिरं बांधायची आहेत, आम्हाला त्यांचे पुतळे बांधायचे आहेत. त्यांचा विचार कसा कायम राहील याच्याबद्दल आमच्याकडे काही गोष्टी गोष्ट होत नाही. आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय विचार दिले आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्ही फक्त जयंती आणि पुण्यतिथ्यांना फक्त विचार करू. माझी आपल्याला फक्त विनंती आहे, हा सगळा अख्खा इंडस्ट्रियल झोन आहे, इथे I.